शकत नाही. तुम्ही विधानसभे पण बोलत नाही, फक्त विधानसभेमध्ये एवढं म्हणता की जी सभागृह दिली गोरगरिबांना, ज्यांना अत्यंत गरीब माणसं आहेत, की ज्यांना छोटी छोटी घरं आहेत, दहा पत्र्याची वीस पत्र्याची, असा एक गोरगरीब समाज आहे. पन्नास घर आहेत ज्यांची, शंभर घर आहेत, त्यांना नागजीला पण माहित आहे सगळे वासुदेव समाज असेल, बेलदार समाज असेल, वाल्मिकी समाज असेल, हे सगळी सगळी गोरगरीब समाजाचे असंख्य समाज आहेत. लिंगायत तेली असेल, लिंगायत माळी असेल, जेवढे तांबोळी समाज, आतार समाज, पिंजारी पिंजारी समाज, ह्यांना सभागृह दिली बांधवांना ओपन स्पेस मध्ये. त्या ओपन स्पेस मध्ये काय होतं, प्लॉटिंगच्या दहा गुंठ्यात पंधरा एवढ्या एवढ्या असलेल्या बाबळी नाग फिरायची आणि जनावर वेगळी फिरायची, त्यामध्ये सगळी घाणच घाण. ते स्वच्छ केले, तिथं सभागृह केलं, त्या समाज बांधवांच्या ताब्यात दिलं, त्यांना सांगितलं सगळं स्वच्छ ठेवा, झाडी लावा, बोर मारून दिलं, पाणी केलं, तिथलं प्रसन्न बाकडे वगैरे टाकून वातावरण चांगलं केलं. तिथं विधानसभेत प्रश्न मांडला आणि ह्यांना सभागृह देताच येतात का? अरे ती ओपन स्पेस असतातच कशासाठी? जनतेच्याच हिताकरता, जनतेच्याच हिताकरता वापरले. कोणी काय तिथं बंगला बांधला का? मग असं जर चांगलं काम केलं, चांगलं काम केलेलं पण आवडत नाही आणि स्वतः पण करायचं नाही.